जेवढे या नवीन DP मध्ये सिमेट्री आलेले आहेत ते सर्व आपण त्याचं टेंडर काढून ते चालू करणार का?
अध्यक्ष महोदय, बृहन मुंबई महानगरपालिकेमध्ये ख्रिश्चन धर्मीयांच्या दफनभूमी ह्या 10 आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या 42 आहेत. मुस्लिम धर्मीय 17 आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या 57 आहेत. सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला आहे तो नक्की आपण तपासून बघू, परंतु याच्यामध्ये अजून एक पद्धत वापरता येते, परंतु ही पद्धत वापरायची की नाही याच्यावर हा विषय फार संवेदनशील असल्यामुळं आपण याच्यावर निर्णय घेत नाही. आपण पारंपरिक पद्धतीनं मृतदेह दफन करतो, पण याची जर विल्हेवाट अतिशय जलद गतीनं करायची असेल तर विषाणूनाशक प्रक्रिया काही ठिकाणी केली जाते आणि ही जर करायची असेल तर त्याच्यासाठी देखील सर्वधर्मीय लोकांशी चर्चा करून, हे ख्रिश्चन जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून, मुस्लिम बांधवांशी चर्चा करून ही प्रोसिजर आपण करू शकतो. पण हे दफन करत असताना आपण पारंपरिक पद्धतीनं करतो. म्हणूनच मगाशी मी सांगितलं की राष्ट्रीय मानवी आयोगानं ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत मृतदेहाच्या संरक्षणाच्या, त्या देखील कशा पद्धतीनं आपल्याला फॉलो करता येतील. आणि आता अस्लम शेख साहेबांनी जो बाकीच्या जागांच्या संदर्भातला विषय या ठिकाणी मांडलाय तो आपण तपासून बघू.
मंत्री महोदय, आपण उत्तर सविस्तर देत असताना ऑलरेडी जे बॉडी दफनमध्ये टाकतो, म्हणजे ख्रिश्चन असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, त्यामध्ये ते पावडर टाकण्यात येतं की लवकर लवकर डिकम्पोज व्हावं, याचे पुढे काय नाही.
झालं, चला.
आणि हे जे आपण जे बोलत स्वतःचे जर त्यांची मानसिकता असेल तर वेगवेगळ्या आपले पद्धतीने लोक आता ख्रिश्चनमध्ये पण काही लोक जे शिक्षित आहेत ते आपल्या दुसऱ्या मार्गाने पण जात आहेत. पण ही वस्तुस्थिती ज्या शहरामध्ये जागा नसेल त्यासाठी आहे. पण आपल्याकडे मुंबईमध्ये तर भरपूर जागा आहे आणि रिझर्वेशन पण आहे. आणि तपासायचं काय यामध्ये DP मध्ये रिझर्वेशन आहेत सिमेट्रीचे, मुंबई महानगरपालिकेचे कोट्याने रुपये सिमेट्री डेव्हलप करायला किती पैसे जातात? कंपाऊंडवर बांधायचं असतं आणि माती टाकायचं असतं. माती चांगली असेल तर काय करायचं नाही, नाहीतर माती टाकायची असतं. तर सविस्तर जेवढे स्मशानभूमी किंवा सिमेट्रीसाठी या मुंबई शहरामध्ये जागा आहे त्यामध्ये जर अख्खा आपण जर एका टायमाला घेतला तरी मोजून 500 कोटी जाणार नाही. तर या 3 महिन्याच्या आतमध्ये जेवढे स्मशान किंवा हे सिमेट्रीसाठी जागा राखीव आहे मुंबई शहरामध्ये, त्यामध्ये आपण काम करणार का? त्यामध्ये तुम्ही सांगा की योग्य तपासणी करून 3 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये टेंडर काढू.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितले त्याला मी अगोदरच उत्तर दिलेलं आहे. याच्यामध्ये सर्व धर्मीयांच्या ज्या काही दफनभूमी असतील, स्मशानभूमी असतील आणि त्याच्यासाठी जर आरक्षण रिझर्व्ह असतील तर ती योग्य ती पद्धतीनं तपासून त्या ठिकाणी जर ह्या दफनभूमी किंवा स्मशानभूमी करायच्या असतील तर ती योग्य ती कारवाई केली जाईल.
हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपणही मुंबई येथे प्रतिनिधित्व करता. सन्माननीय अस्लम शेखजी यांनी देखील हा मुद्दा अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी मांडला आहे. मंत्री महोदय सुद्धा अतिशय उत्तम उत्तर देत आहेत. माझी मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की आपल्याला साधारणतः हा जो दफनभूमीचा किंवा स्मशानभूमीचा जो काही मुद्दा आहे, मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये याची जी आवश्यकता आहे ती ज्या प्रमाणामध्ये असते त्या प्रमाणामध्ये ह्या व्यवस्था आजपर्यंत विकसित झालेल्या नाहीत. काही कारणं असतील. आपण सांगितलं की काही शासकीय व्यवस्था आहेत, काही खाजगी व्यवस्था आहेत. आणि मला आपल्याला अशी विनंती करायची आहे की आपल्याला जन्मदर माहिती आहे, मृत्यूदर माहिती आहे, लोकसंख्या माहिती आहे आणि क्षेत्रफळही माहिती आहे. साधारणतः सरकारला याची सगळी जाण असतेच. त्यामुळं आपल्या लोकसंख्या, जन्मदर, मृत्यूदर याला अनुसरून या व्यवस्था मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहेत का याचं अवलोकन करण्याची गरज आहे. आणि ती जर त्या आकडेवारीमध्ये जर तफावत असेल तर मला असं वाटतं की सामान्य माणसाची हेळसांड होते आणि म्हणून अनेक वेळेला आपल्याला अनेक जाती धर्मातले लोक आहेत त्यांना हे जे काही अंत्यसंस्कार करावे लागतात त्यासाठी याच्यामध्ये खूप त्यांना त्रास होतो. आणि म्हणून शासनानं याकडं एक कालबद्ध कार्यक्रम आखून ह्या समस्या मुंबईच्या तर दूर केल्याच पाहिजेत, कारण मुंबईमध्ये लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय गावागावामध्ये याची अडचण आहे आणि सरकारनं याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि एक म्हणजे टाईम बाउंड प्रोग्रॅम करून या व्यवस्था विकसित करण्यासंदर्भामध्ये आपण यामध्ये पावलं उचलावीत. आणि मुंबई महानगरपालिकेला निधीची काही कमतरता नाही आहे. आपण कोस्टल रोड बांधलेला आहे, आपण कॉन्क्रीटचे रस्ते बांधतोय, पण या ज्या व्यवस्था आहेत या व्यवस्थेकडे जेवढा निधी या ज्या व्यवस्था आहेत या निधी यासाठी निधी कमी पडणार नाही अशा सूचना मुंबई महापालिकेला सरकार देणार का, हे देखील आपल्याला या निमित्तानं माझा प्रश्न असेल.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मनीषाताई, सन्मान्य सदस्य असलमभाई आणि सन्मान्य सदस्य अमितजींनी एकच मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे आणि म्हणून 90 दिवसाचा कालबद्ध कार्यक्रम मुंबई महानगरपालिकेसाठी करून ज्या ज्या ठिकाणी स्मशानभूमीचे आरक्षण आहे, ज्या ज्या ठिकाणी दफनभूमीचे आरक्षण आहेत, ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शोधली जातील. त्याला जर निधीची आवश्यकता असेल तर अमितजी बोलायचे मी वाट बघत होतो, तर त्यासाठी योग्य तो निधी पण उपलब्ध करून दिला जाईल, कारण ही आवश्यक बाब आहे आणि त्या आवश्यक बाबीसाठी मुंबई महानगरपालिकेला निर्देश दिले जातील.
देता हूं.
अध्यक्ष महोदय, सम्माननीय मंत्री महोदय से एक बात पूछना चाहेंगे। 2024 में हाई कोर्ट के ऑर्डर के हिसाब से रिट पिटीशन, मतलब रिट पिटीशन के ऊपर हाई कोर्ट ने ऑर्डर दिया था और एमसी, बीएमसी के एमसी ने 3 महीने के समय में देवनार कॉलोनी और तो रफ़ी नगर प्लॉट नंबर 2 एंड अनीक गांव प्लॉट नंबर 3, ये तीनों का हामी भरा था कि 3 महीने के अंदर ये सब जगह कब्रिस्तान का काम चालू हो जाएगा। 6 महीने हो गए हैं। अगर हाई कोर्ट को हमने एफिडेविट दिया है ये बोलते हुए कि हम 3 महीने के अंदर कब्रिस्तान का काम चालू करा देंगे, तो आज 6 महीना हो गया और आज के बाद अगर मंत्री महोदय बोल रहे हैं हम 90 दिन के अंदर उसको लेके आएंगे, तो पहले के 6 महीने के और आने वाले 3 महीने में क्या प्रोग्रेस हो रहा है उसकी जानकारी हमें दी जाए।
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या देखील दफनभूमीचा या ठिकाणी उल्लेख केला आहे, स्मशानभूमीचा देखील उल्लेख केलेला आहे आणि हायकोर्टाने जर तशा पद्धतीचे निर्देश दिले असतील ते तपासून बघितले जातील आणि हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई केली जाईल.
आता मुंबईचा प्रश्न चालू आहे, मुंबईच्या सदस्यांना बोलू दे.
मुंबई का अध्यक्ष महोदय,
जोरगेवार साहेब जरा बसा.
मुंबई
कॅप्टन तमिल सल्वन.
अध्यक्ष महोदय, साइन कोलीवाड़ा विभाग में विद्यालंकार कॉलेज है. विद्यालंकार कॉलेज के सामने चाइनीज सीमेंट्री अध्यक्ष महोदय, चीन लोग वहां पर कोई भी नहीं है, कुछ भी नहीं है, सीमेंट्री बंद पड़ा है. उसका प्ले ग्राउंड यूज करने के लिए मुंबई महानगर पालिका के लिए मैं लेटर दिया था. सम्मानीय मंत्री महोदय का हाथ छोड़ के विनंती है, चाइनीज नहीं है, चाइनीज सीमेंट्री उधर पड़ा है तो कम से कम 15-20 साल से एक आदमी भी नहीं है, वो यूज नहीं है, वो चेंज कर सकता था, रिजर्वेशन चेंज करके प्ले ग्राउंड के लिए करीब स्पोर्ट्समैन के लिए आप दे सकता है क्या? धन्यवाद अध्यक्ष महोदय.
तपासून कार्यवाही करू.
रईसभाई बोला.
अध्यक्ष महोदय, मूल प्रश्न ये था कि जो डिकम्पोज होने के लिए मट्टी की ज़रूरत है वो मट्टी इस्तेमाल नहीं हो रही. अध्यक्ष महोदय, महानगर पालिका ने सर्वे भी किया है, एसओपी भी बनाया है, लेकिन आज प्रॉब्लम ये है कि वो मट्टी यूज़ नहीं होती. मूल प्रश्न उनका वो है डिकम्पोज करने के लिए. तो आप जो भी अभी काम हो रहे हैं, हमारे पास बीएमसी में खुद व्यवस्था है सिमेट्री बनाने के लिए, मट्टी यूज़ नहीं हो रही. दूसरा प्रश्न ऐसा है कि निधि अभावी अब सिमेट्री के जितने भी काम मुंबई महानगर पालिका को करना था उन्होंने उसको बंद कर दिया है. ये बेसिक क्वेश्चन है. आज असलम भाई ने जो कहा, डीपी इम्प्लीमेंट करना, कब्रिस्तान और की व्यवस्था करना, ये बंधनकारक कर्तव्य है. महानगर पालिका ने एक परिपत्रक निकाल के बंधनकारक कर्तव्य को लिमिट किया है हेल्थ और एजुकेशन, लेकिन हेल्थ में सिमेट्री नहीं कर रहे. मैं आपको बहुत जवाबदारी से कह रहा हूँ, बीएमसी नए कब्रिस्तान नहीं बना रही. जो सना मैडम ने कहा या जो असलम भाई कह रहे, डीपी के अंदर इम्प्लीमेंटेशन में सिमेट्री का काम नहीं हो रहा. अभी आपने कहा 90 दिनों में आप सारे काम शुरू करेंगे. मेरा निवेदन है वही माहिती कि कितने सिमेट्री के रिजर्वेशन है, कितने टेंडर रुके हुए, ये अगर सभा के पटल पे रखे तो हम सबको पाठपुरावा करने के लिए आसानी होगी.
अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच मी सांगितलं की या संदर्भातला सर्वे करून कुठच्याही परिस्थितीमध्ये स्मशानभूम्या आणि दफनभूमी कमी पडणार नाही, त्याची दक्षता जी महानगरपालिकेला घ्यायची आहे, त्या पद्धतीचे निर्देश महानगरपालिकेला दिले जातील आणि आपण जी सन्मान्य सदस्यांनी माहिती मागितली ती पटलावर ठेवू.
5 पुढे ढकलली ना. चला, लक्षवेधी क्रमांक 6, 5 नंबरची लक्षवेधी पुढे ढकलण्यात आली आहे, ती उद्या घेऊ.
लक्षवेधी क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभाग नाशिक, टेक्निकल तांत्रिक विभाग नाशिक या विभागामार्फत कार्यकारी अभियंता जे.के. पाटील यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल मंत्री महोदयाकडं मी वारंवार लेखी निवेदन देऊ नये, त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. प्रश्न 1. प्रश्न 2, प्रशासकीय मान्यता नसतानाही ठेकेदारांनी लोभापायी निविदा काढून आणि त्या ठिकाणी ठेकेदाराला या ठिकाणी लाभ देण्यात गेलेला आहे. प्रश्न नंबर 3, कार्यकारी अभियंता अतिशय वारंवार यांना मान्यता नसताना हेड क्रमांक 84 43 027 103 या हेड वापर करून या ठिकाणी कार्यकारी अभियंतांना यांनी या ठिकाणी कुठलीही कारवाई केलेली नाही. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4, 28/3/2024 रोजी सफाई कामगारांच्या सुधारित मान्यतानुसार या ठिकाणी कागदपत्रे अंदाजी रक्कम जास्त देयक या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यावर कुठली कारवाई करणार अध्यक्ष महोदय, ही मंत्री महोदय माझी विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी 23 जूनला पहिलं पत्र दिलं आणि तसंच दुसरं पत्र 28 जूनला परत दिलं. अध्यक्ष महोदय, त्यांचे पत्र ताबडतोब विभागाला या संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी खाली पाठवले आणि चौकशी अहवाल आल्याच्या नंतर त्यामध्ये मान्यता जी काही त्या प्रकल्पाला होती, ते निधी जो वितरित करायला त्या ठिकाणी जे देयकं होती त्या पद्धतीने त्यामध्ये काही अनियमितता झाल्याचं अध्यक्ष महोदय प्रथमदर्शनी दिसतंय आणि म्हणून या बाबतीमध्ये त्यांची तर त्या कार्यकारी अभियंत्यांची बदली करण्यात आलेली आहे आणि अध्यक्ष महोदय दुसरं विभागीय चौकशी करावी आणि ती टाइम बाउंड एक महिन्याच्या आत तो अहवाल सादर करावा या संदर्भातल्या सूचना अध्यक्ष महोदय दिलेल्या आहेत.
हे जे काही JM Patil कार्यकारी अभियंता नाशिक इथं कार्यरत होते, यांच्या काळ्या कृत्याच्या बाबतीत, केलेल्या कामातील अनियमिततेच्या बाबतीत, भ्रष्टाचाराच्या बाबतीत अनेक विषय त्या ठिकाणी तक्रारीच्या स्वरूपात माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिले गेलेले आहेत. ज्या कामाला प्रशासकीय मान्यता नाही, निधी उपलब्ध नाही, ते कामं त्या ठिकाणी निविदा केल्यात. अनेक कामाचे जे काही अंदाजपत्रक आहेत त्या अंदाजपत्रकामध्ये असणाऱ्या निधीच्या पेक्षा जास्त देयक त्या ठिकाणी अदा केले गेलेत. अनेक अनियमितता, अनेक भ्रष्टाचाराच्या तक्रारी या सदरील अभियंत्याच्या बाबतीत दिल्या गेलेल्या आहेत आणि शासनाच्या उत्तरामध्ये इथे मान्य केलंय, जे हेड जे काही आहे सेक्युरिटी डिपॉझिटचं, ते सेक्युरिटी डिपॉझिटचं हेड त्याच्या माध्यमातून निधी किंवा देयकं दिली गेलेली आहेत. जे हेड त्याचा उपयोग अत्यावश्यक बाबींसाठी वापरण्यात यावा, जिथं अडचणीचा विषय आहे त्या ठिकाणी त्या हेडमधनं देयकं दिली गेली पाहिजेत. अशा हेडमधनं सेक्युरिटी डिपॉझिटच्या त्याच्यामधनं देयकं अदा केल्याचं या ठिकाणी शासनाच्या उत्तरामध्ये, डिपार्टमेंटच्या विभागाच्या उत्तरामध्ये तिथं दिलं गेलंय. माझं आपल्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांना एवढंच म्हणणं आहे की एवढ्या सगळ्या अनियमितता, भ्रष्टाचाराच्या तक्रारी सदरील अभियंत्याच्या त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत, विभागांनी मान्य केलेला असताना आपण या भ्रष्टाचाराची किंवा याच्या अनियमिततेची व्याप्ती ही खूप मोठी आहे.